तुमच्यावालेत का बैल? बैल काय सांगतात त्यांचे?
दोघं ते कर्मीच आहे.
नाही, तोंडी सांगा आम्हाला, युट्यूबला टाकायचं.
ऐंशी हजार.
दाताला
सहा जाते आणि जुळत आले.
कोणत्या गावचे आहेत म्हणले?
काम करा.
कामखेडा. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर असलाच सांगा. हम्म. हो व्यापारी यांचे किती हो?
त्यांचे काय?
हा,
त्यांचे नव्वद हजार.
यांचे निवांत आहे. यांचे
त्यांचे काय?
हा एक पाच.
त्यांचे एक पाच आठ.
यांचे
त्यांचे एक पन्नास म्हणजे
सांग नंबर.
एक्क्याण्णव एकोणीस शेहेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस.
हा ठीक आहे.
ऐंशी हजार.
टाइमपास म्हणून.
काय दादा, काय आणता?
बैल
भैया काय सांगितले बैलाचे?
बैलाचे लाख रुपये.
कोणत्या गावचे?
काम करील.
शेतकरी. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर शहात्तर चौवेचाळीस बारा चौवेचाळीस बारा.
नव्याण्णव सत्तर शहात्तर चौवेचाळीस बारा. कितीपर्यंत होते?
दिले राहते.
किती दिले?
ऐंशी हजार.
बर. हे कोणाचे होते?
किती गावाला देते?
किती सांगते?
पंचवीस.
पंच्याहत्तर. बर. गौरान गाय. सूर्या दोन आणल्या काय आज तो? ह्याचे किती गावरानचे? चाळीस. बर. ह्याचे दिले पस्तीस. नंबर सांग. आवाज येत नाही रे.
ब्याऐंशी झिरो आठ चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव.
तर मित्रांनो गावरान नाही फोन येतात मालक
मला फोन लावला होता राव. तुम्ही मला स्क्रीनशॉट टाका, स्क्रीनशॉट टाकला होता,
फोनला.
टाकला होता स्क्रीनशॉट टाकल्याशिवाय फोन लावू नका.
कोणते बैल बघितले होते? आहे का तुमच्याकडे स्क्रीनशॉट?
गावरान.
ए, कुणाचे ते गावरान इम्रान? शेतकऱ्याचे आहेत का ते?
करायचे सांगायला सांगायचे पासष्ट हजार रुपये.
किती सांगते? दाताला?
हे दोन दात ते चार दात.
चालू असते.
हा, सगळ्या कामात
कितीला मागितले?
मागले पंचेचाळीसला.
चांगले मागितले.
तर काय लावायचं रेट?
त्यांचं काय येईल लास्ट?
पंचावन्न.
ते पाहायला साधं.
फायनल पंचावन्न.
असं आहे का? द्यायचं मामा कमी जास्त करून.
पंचेचाळीसला कसे देतो वासर?
हा, होत नाही त्यांना भेटत, पण जरा कमी जास्त करून द्यायचे.
येतो बा, येतो येता.
ए भैया, किती रे यांची किंमत?
सांगायला एक चाळीस,
एक चाळीस. द्यायला?
याला एक पंचवीस फायनल.
मोबाईल नंबर सांग.
अठ्याहत्तर एकवीस ब्याऐंशी झिरो सात चाळीस.
हा.
फायनल एक दहा सांगणार ते तसं ते रुपये द्यायचे तर
आहेत ना आपल्याला घ्यायचे तेवढे सांगायचे, जास्त काय सांगायचे. होय, त्यांच्या व्हिडिओ रोज बघत आम्ही. ते आहे आम्हाला माहिती आहे, आम्ही रोज मोबाईल बघतो, त्यांच्या व्हिडिओ बघतो.
करायचं तेव्हा हा व्यवहार करायचा.
मी म्हणतो तुझं करायचं का?
तू काय काय पैसे
काय सांगितले मामा बैलाचे किंमत?
नाही झाला.
किती रे भैया?
अरे बाबा, मला ते काय पुढचे चावत होते काय?
पंचेचाळीस. आणि ह्याचे?
पाण्याची बाटली तरी आणली, ऊन
त्याचे पासष्ट एकट्याचे.
हा ना, रुपया
पडलंय मायच्या आपली पैसे.
व्यापारी, शेतकरी?
नाही खर्च आला इथं.
मोबाईल नंबर सांग.
तो हे द्यायचे ते कशाने द्यावा म्हणून टका पडलाय.
मोठ्याने सांग.
शहात्तर सहासष्ट त्रेसष्ट एकोणनव्वद
हा.
तू कधी हात गिरास म्हणून जमते तसं.
एकोणसत्तर.
मामा, काय सांगितले बैलांचे किंमत? काय सांगितले?
नव्वद हजार.
नव्वद हजार. कितीला होते ना मामा? कमी जास्त होते ना? कोणत्या गावचे?
उमरी.
बर, मोबाईल नंबर आहे का? नाही का? राहू द्या, नसला तर काय अडचण नाही. कुणावाला आहे खोंड? अ, किती व्हायचे?
एक दहा.
दाताला
जुळलाय.
जुळलाय? बडील नाही काय अजून? मोबाईल नंबर सांग.
नव्वद शहाण्णव झिरो एक नव्वद शहाण्णव.
हा हा ठीक. अ नागरगोजे यांचे सांगा. दोन लाख पाच हजार.
काय अपेक्षा काय? दर काय निघायला बाजाराचा?
तर काय निघतोय त्यांचा एक चाळीस पंचेचाळीस दीड पर्यंत मागते.
हम्म हम्म. अच्छा, अपेक्षा काय आहे मग आपली?
अपेक्षा दोन ते एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तरची अपेक्षा आहे. बर, तिकडची?
यांची सव्वा लाख.
त्यांचे सव्वा लाख. बर, तर पलीकडचे?
त्यांची पंच्याण्णव.
त्यांचे पंच्याण्णव. सुट्ट्याचे?
त्यांची पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काळे कोणावाले आहेत ते?
शेतकऱ्याची.
शेतकऱ्याचे आहेत का? सांगा नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी अकरा बत्तीस.
ठीक.
चांगले पैसे मी साठ किलो आणि सत्तर किलो मी
याच्या पार तुम्हाला टाकली गोरी पिंपरखेडची म्हणलेले.
हे दोन
हो.
काय लक्षात नाही राव माझ्या आता.
चक्री साहेब तुम्ही घेतली तुम्हाला टाकली ती.
मीच आहे.
त्याला जोड टाका बघा म्हणलं होता आणि हो साठी घालायचा.
हा हा. असं आहे का?
हा, त्याला जोड असा असालाच बघायचा आपला.
हा हा.
इथं बी असला तरी आता आज बी असला का ठेवा लक्ष लगेच करू शकत.
बर, मग हे आज विकाय आणलेस का सट्ट कराय आणलेस?
सिद्ध करायची बी आणि इकली तर इकून बी टाकायची.
किती सांगतोस?
तुम्हाला कळत नाही का किती होईल ती? सहा सहा इथे.
तू सांगायचं, आम्ही काय सांगणार आहे? मालक तू आहे बैलाचा, आम्ही काही किंमत सांगून थोडी उपयोग होत असतो.
वीस हजार सांगतो.
एकवीस. बरं, मागणी काय चालू आहे?
मागणी का मागणी आणि काय आपल्या गिऱ्हाईकांनी आलीच नाही ती.
हम्म? आलेच नाही तर गिरायक, मग शांत वाटायला जरा तुला.
हा, सध्या शांत सध्या वातावरण आहे.
बरं ठीक आहे, नंबर सांग.
मी आजच आलोय बाजारात. एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी सत्तावीस सदतीस.
नंबर सांगतो. हा, तुला फोन करते. त्याला जो जोड असला तर मित्रांनो जोड द्या त्याला, आणि जर खरेदी करायची असेल दोन्ही जोडीत तरीही फोन करा. चल.
हा.
हट रे. ए यार, या वासरांचे किती? तिन्हीचे काय? कुणाले तू?
पासष्ट.
तिन्हीचे काय?
दोन्ही.
दोन्हीचे पासष्ट. हे जे
त्याची त्याची किती आहे मग? सांगा, तीस सांगा.
हा, ह्यांचे
याचे पस्तीस.
पस्तीस. ह्या जोडीचे?
यांचे सांगा सत्तर कमी करू.
ह्यांचे?
यांचे पंच्याऐंशी कमी.
हे पांढरे?
एकवीस.
एक लाख वीस. नंबर सांग. हा.
अठ्याहत्तर बावीस झिरो नऊ शहात्तर एकोणतीस.
हा. काय मिळेल ऋषी परे? सांगा सांगा, नाही ते पुढं नका जाऊ, तिथून सांगा किंमत.
बोला.
किंमत सांगा त्यांची.
एक लाख साठ हजार.
बरं, पलीकडचे सुट्ट्याचे?
सुट्ट्याचे ऐंशी हजार.
त्या पलीकडचे बारकाल्याचे?
पल्ली बारकाले ऐंशी हजार.
बरं, नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ सोळा त्र्याऐंशी.
हा. अच्छा, ठीक.